amravati जिल्ह्यात कुष्ठरुग्ण शोध अभियान दोन हजार पंचवीस सव्वीसचे जिल्हास्तरीय उद्घाटन करण्यात आले. आरोग्य विभागाच्या उपस्थितीत हे उद्घाटन पार पडले. कुष्ठरोगाबाबत भीती, गैरसमज आणि अंधश्रद्धा दूर करण्याचा संदेश या कार्यक्रमातून देण्यात आला.
amravati जिल्ह्यातील कुष्ठरुग्ण शोध अभियान दोन हजार पंचवीस सव्वीसचे जिल्हास्तरीय उद्घाटन मोठ्या प्रमाणात पार पडले आहे. या कार्यक्रमाला जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश असोले, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रवीण पारिसे, सहाय्यक संचालक आरोग्य सेवा डॉक्टर पूनम मोहकार, तसेच शिराळा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर हर्षा गोहत्रे आणि डॉक्टर श्रवण कडू उपस्थित होते. सहाय्यक संचालक डॉक्टर पूनम मोहकार यांनी कुष्ठरोगाची लक्षणे, औषधोपचार प्रक्रिया, रुग्ण ओळख व निदान तसेच सहवासित यांना देण्यात येणाऱ्या प्रतिबंधात्मक औषधांची मात्रा याबाबत सविस्तर मार्गदर्शन केलेत. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर असोले यांनी लवकरात लवकर सर्व संशयित रुग्ण शोधून त्यांचे निदान निश्चित करण्याचे आवाहन केलेत. तर अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर पारिसे यांनी समाजात कुष्ठरोगाबाबत पसरलेल्या भीती, गैरसमज आणि अंधश्रद्धा दूर करण्याची गरज स्पष्ट केली आहे. इतर आजारांप्रमाणे हा आजारही पूर्णपणे बरा होऊ शकतो, त्यामुळे त्वरित उपचार घ्यावेत असा संदेश त्यांनी दिलाय. या कार्यक्रमाला जिल्हास्तरीय पर्यवेक्षक दीपक गडलिंग, प्राथमिक आरोग्य विभागातील अधिकारी, कर्मचारी आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटनानंतर आरोग्य विभागाच्या टीमने गावात प्रत्यक्ष भेट देऊन अभियानातील कामाची पडताळणी केली आहे. आढळलेल्या त्रुटींवर तातडीने मार्गदर्शन देत सुधारणा करण्यास सांगण्यात आले. अभियान यशस्वी व्हावे, जनजागृती वाढावी आणि अधिकाधिक लोकांनी उपचाराकरिता पुढे यावेत असे आवाहन आरोग्य अधिकाऱ्यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर पूनम मोहकार, सहाय्यक संचालक आरोग्यसेवा कुष्ठरोग amravati. दिनांक सतरा नोव्हेंबरपासून संपूर्ण maharashtraमध्ये आणि म्हणूनच आपल्या amravati जिल्ह्यामध्ये सुद्धा राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत आपण कुष्ठरुग्ण शोध अभियान राबवतो आहे. या अभियानासाठी amravati जिल्ह्याचं जिल्हास्तरीय उद्घाटन आपण प्राथमिक आरोग्य केंद्र शिराळा, तालुका जिल्हा amravati येथे आयोजित केलेलं होतं. सदर उद्घाटन प्रसंगी डॉक्टर सुरेश आसोले, जिल्हा आरोग्य अधिकारी, डॉक्टर प्रवीण पारेसे, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्राचे सर्वच आरोग्य अधिकारी, कर्मचारी आणि शिराळा गाववासी सर्वच उपस्थित होते. या प्रसंगी कुष्ठरोग म्हणजे एक केवळ आजार नसून ही एक सामाजिक समस्या आहे. समाजामध्ये या आजाराला वेगळ्या दृष्टीने बघितलं जातं, त्यामुळे या लोकांना बाहेर येऊन स्वतःचं निदान करून घेण्याला भीती वाटते. तर ही भीती समाजातून आपल्याला नष्ट करायची आहे, कारण आजच्या घडीला कुष्ठरोगावर औषधोपचार शंभर टक्के खात्रीशीर बहुविध औषधोपचार एम डी टी उपलब्ध आहे आणि त्यामुळे हा आजार शंभर टक्के बरा होणार आहे. त्यामुळे याच्याबद्दल जी काही समाजमनामध्ये भीती आहे ती आपल्याला नष्ट करायची आहे आणि त्यासाठीच हा अभियान आपण राबवतो आहे. घरोघरी जाऊन आपण या आजाराप्रती रुग्णांची तपासणी, लोकांमध्ये कुठं आपल्याला हे आजार आढळतं का ह्याच्यासाठी आपण तपासणी करणार आहोत. त्यानंतर निदान करून औषधोपचार आपण देणार आहोत आणि अशा पद्धतीने आपण कुष्ठरुग्णांमध्ये येणारी विकृतीसुद्धा वाचवणार आहोत. तरी सर्वांनी आपल्या घरी येणाऱ्या पथकामध्ये सहकार्य करावं, त्या लोकांकडून आपली तपासणी करून घ्यावी, कुष्ठरोगाचं निदान करून घ्यावं, औषधोपचार घ्यावा आणि आपल्या amravati जिल्ह्यामधून कुष्ठरोग हद्दपार करण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे अशी अपेक्षा करते. धन्यवाद.